व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे नेहाचे एंगेजमेंट. नेहा कोण आहे ते सांगते. सखी ग्रुपमध्ये सगळे हे मोरे वहिनी त्यांची मुलगी आहे. तर तिची आज एंगेजमेंट आहे. एक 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 आमच्या ग्रुपमध्ये आता सगळ्यांची सुरुवात झाली. तर खूप छान तिची तयारी केली होती आणि खूप मस्त सजवलं होतं हॉल सगळं. तर आत्ता हा कार्यक्रमाची सुरुवात झाली. थोडासा ओरिजिनल व्हिडिओ पाहूया आपण, कसा आवाज येतो का आणि शूट सरांनी केलं हे मी तुम्हाला सांगते. कारण का मेन उद्देश म्हणजे मोरे भाऊजी म्हणजे नेहाचे बाबा सरांचे खूप जिवलग मित्र आहेत. त्यांना काही सांगायची गरज नाही पडली. हातात कॅमेरा घेऊन त्यांनी पूर्ण हा व्हिडिओ शूट केलेला आहे. मी नंतर पाहिले, म्हणजे कसं एक अटॅचमेंट असतं ना मुलींसोबत ते, तर खूप सुंदर दिसायला लागली नेहा. तर नेहाच्या पुढच्या सगळ्या आयुष्यासाठी आमच्या सखी ग्रुपकडून, आपल्या सगळ्या सबस्क्रायबरकडून खूप खूप शुभेच्छा आणि आशीर्वाद. तर चला पाहूया. दोन्हीकडले पाहुणे मंडळ होते आणि आमचा पूर्ण ग्रुप होता. तर कॉलनीमध्येच हॉल आहे, तिथं हा कार्यक्रम होता. तर तुम्हाला सगळे दिसत असतील, कोण ओळखीचं आहे कोण ओळखीचं नाही. सगळ्या मैत्रिणी आम्ही एक ठिकाणी म्हणजे बसून सगळं कार्यक्रम मस्त एन्जॉय करत होतो. तर सगळ्यांचं हेच चालू होतं की किती छान दिसते, किती गोड दिसायला लागले. पाहिलं तर एवढीशी होती नेहा आणि कधी इतकी मोठी झाली असं वाटतं. पण माहेरी लहानाचं मोठं व्हायचं, मग सासरी जायचं, ते घर आपलं मानायचं आणि तिथं आनंदाने संसार करायचा. नवरदेवाकडचे सगळे मंडळी ओटी भरतात, म्हणजे आमच्याकडे ह्याला ओटी भरणं बोलतात. साडी जे काही दागिने आणले असतील ते. सासरकडचे सगळे मंडळी मुलीला दागिने साडी जे काही आणलं ते सगळं देतात आणि खूप छान त्यांनी सगळ्या म्हणजे गोष्टी आणल्या होत्या, खूप छान सजवून आणलं होतं. ते व्हिडिओमध्ये कॅप्चर करता आलं नाही. आणि ज्याची आम्ही आतुरतेने वाट पाहत होतो ते म्हणजे एंगेजमेंट. आणि ओरिजिनल जे काही एंगेजमेंटच्या वेळेसचा आजूबाजूचा आवाज हे आहे ते पाहिलं तरच मजा येणार आहे, ते पाहूया आपण.
एक मिनिट, दोन्ही दोघे जण असे याच्यामध्ये धरा अंगठी पहिले. इसमें ऐसे पकडो, इसमें. एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड. हा हा, करो ना तुम्ही. हा, तुम्ही पण तसंच पकडा. हा हा, आता थोडं जवळ पकड, असं पकडा तुमच्या तोंडाच्या गॅप पशी असं थोडं वर, हात हात वर, जवळ, परफेक्ट. स्माईल.
सागर, मुंडी सीधा कर.
Neha officially yours.
अजून एक, अजून
Sagar Yogesh के હજી ચાન્સ છે.
एकामेकांकडे बघा, आमने सामने देख.
सोनाली.
एक सेकंड, एक second. Hold, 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 hold. Done.
Neha, ये दे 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 Sagar Yogesh has a suggestion. Last chance છે હજી.
अरे पहिले कोण? एक मिनिट, ऐसा पकडो, जस्ट लाईक that.
Okay, इकडे बघा दोघे जण. One more.
ચાલા ચાલો.
थोडं मला असं दाखवतं, असं करा बस.
मामा, असा असा हे बघा, असं बघा, असं ऐसा दिखना चाहिए भरवार.
મેં હિન્દી બોલું કે મરાઠી બોલું કે
एक सेकंड, एक होल्ड, होल्ड.
हा.
ના, બહુ વિયર્ડ સ્માઈલ છે Sagar.
One more, one more, one more. वैसे वैसे.
જો નેહા જેવું ક્યુટ સ્માઈલ આપશે.
हा.
मी पण भाऊजी.
हो, बघा बघा.
असा कार्यक्रम पार पडला. आणि हे आहेत नेहाचे सासू सासरे, ननंदबाई म्हणजे नवरदेवाचे आई वडील आणि त्याची बहीण. आणि खूप छान इकडं पूजा मांडली होती, तर तेही तुम्हाला थोडंसं कॅप्चर केलं सरांनी, ते दाखवलं. आणि हे आहेत मोरे भाऊजी आणि मोरे वहिनी, नेहाचे आई वडील. आणि इथे जे काही रीती आहेत त्याप्रमाणे एकमेकांना भेटणं, पान सुपारी नारळ ह्या सगळ्या गोष्टी देणं, ह्या सगळ्या ज्या रीती आहेत जसं सांगत होते तसं दोन्ही कडचे, मुलाकडचे मुलीकडचे मंडळी करतात. म्हणजे आमची मुलगी तुम्हाला दिली आणि त्यानंतर चार लोकांमध्ये सांगणं, परत ती सुपारी फोडणं, सगळं म्हणजे पेढे आणि साखर ह्याचा मान असतो. आणि ते आमच्याकडे जसं आहे तसं मिळतं जुळतंच हा कार्यक्रम होता, थोडेफार त्याच्यात चेंजेस होते हे दिसलं.
पेढे नुसतं मला.
मी सगळा ग्रुप गेलो फोटो काढायला आणि नेहमीची आमची गडबड असते. आणि तो फोटोग्राफर म्हणत होता एवढ्या सगळ्या जणी बसतील, आणि आमचा ग्रुप आहे आणि आम्ही त्या फोटोमध्ये बसणार, असं चर्चा चालू झाली. तेवढ्यात केक कापायची वेळ झाली आणि हा केक आहे, खूप सुंदर केक हे केला होता. आणि बघा हिरवी साडी इतकी छान दिसत होती, तिच्या हातावरची मेहंदी, हातातल्या बांगड्या. आणि केकच्या आधी फोटो सेशन असतं, तर मस्त दोघं मस्त फोटो काढत होते, फोटोग्राफर जसं सांगत होते तसं. केक ते आत्ता म्हणजे हे सगळं करतात. आमच्या वेळेस तर एंगेजमेंटच्या वेळेस एक साडी आणि त्यावेळेस चर्चा पण चालली होती सगळ्याजणी ज्या ग्रुपमध्ये आम्ही बसलो होतो की आपल्या वेळेस कसं होतं आणि आत्ता कसं आहे. पण जितकं सगळ्या गोष्टी करता येतात तितकं आता सगळं करतात. हे मुलाकडचे सगळे आणि मुलीकडचे घरचे सगळे मंडळ होते, सगळ्यांना बोलवून फोटो सेशन झाला त्यांचा. मग त्यानंतर केक कटिंग केला. केक कटिंगचा व्हिडिओ कदाचित घेतला आहे की नाही असं वाटायला लागले. मी पाहिलं तेव्हा तर मला तो दिसत नव्हता, बघूया आहे का. तर आत्ता हे तुम्हाला पूर्ण फॅमिली, आता कोण कोण आहे हे मला सांगता येणार नाही कारण भरपूर जण आहेत, मी सुद्धा सगळ्यांना ओळखत नाही, पण खूप छान फॅमिली आहे. आणि आत्ता केक कटिंग करणार, हां घेतलं केक कटिंगचा व्हिडिओ घेतला आहे. चला बघा आम्ही सगळ्याजणी फोटोत बसतोय का.
नाही, रिप्ले रिप्ले अजून एकदा करावं लागेल.
ए, एक मिनिट, सगळे की त्याला सबकी तरफ से आशीर्वाद.
पाठी थोडं पाठी नाही येणार येणार, तुम्ही थोडं पाठी तर व्हा. तुम्ही इकडे या, तुम्ही इकडे या. रेडी? येणार येणार येणार. होल्ड, तसंच थांबा. Okay, ready? झालं. रेडी? स्माईल. थांबा, अजून एक.
आत्ता मेन आहे ते पेटपूजा आणि खूप छान मेनू होता. रुमाल रोटी, पुरी, हे काय बोलतं अंगूर, बासुंदी, 2-3 भाज्या, डाळ भात, पापड, मस्तपैकी सगळ्यांनी आम्ही जेवलं. त्यानंतर आमचा कॅमेरा आम्ही खाली ठेवलो, थोडेफार फोटो काढले, ते फोटो मी इथं टच करते. कसं वाटलं ते नक्की सांगा. आणि खूप सुंदर असा कार्यक्रम झाला आणि खूप छान दिसत होती. एक थोडंसं हे वाटतं की बाबा किती मुली पटकन मोठ्या झाल्या आणि त्यांच्या त्यांच्या आयुष्यामध्ये त्या पुढे जातात. त्यांचं भविष्य बघितलं की खूप छान वाटतं, पण आपल्यापासून कुठंतरी लांब जाणार आहे त्याचीसुद्धा कुठंतरी खंत असते. मग आत्ता आम्हाला आठवतं की आमच्या आईला त्यावेळेस काय वाटत असेल. त्यावेळेस तर आपण म्हणजे समजतही नव्हतं इतकं सगळ्या गोष्टी जेव्हा आम्ही होतो तेव्हाच्या. तर काही फोटो आहेत ते मी टच करते इथे. नेहाला परत एकदा आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. मोरे वहिनींना, मोरे परिवारांना पण खूप खूप शुभेच्छा. तिचं लग्न आहे 2-3 महिन्यामध्ये आणि खूप छान धूमधडाक्यात तिचं लग्न होणार आहे. तिचं पुढचं आयुष्य मस्त जगणार आहे ती आणि तिची जे काही स्वप्न असतील, तिचं जे काही करिअर आहे त्याच्यामध्ये ती नेहमी पुढे जाऊ, हेच आपले सगळ्यांचं तिला आशीर्वाद आहे. तर ह्या सगळ्या ज्या काही आमचा ग्रुप आहे ते आता सगळ्यांच्या मुली एका पाठोपाठ एक एक लग्नाच्या मुलं लग्नाचे झालेत आणि बघे बघेपर्यंत इतके मोठे झालेत, आम्हालाच विश्वास बसत नाही. आम्ही आत्ताच आलो आहे आणि एवढं सगळा काळ गेला हा कधी डोक्यात येतच नाही. रिटायर झाल्यानंतर आम्ही कुठं असो माहिती नाही, पण माझ्या व्हिडिओ थ्रू आम्ही हे सगळ्या गोष्टी जपतो. तर खूप छान वाटतं आहे. तुमचीसुद्धा साथ आहे, तुमचा आशीर्वाद आहे, म्हणून मी ह्या सगळ्या गोष्टी कॅप्चर करू शकते. पण आजचं पूर्ण श्रेय जाते ते ते माझे सरांना, म्हणजे माझ्या मिस्टरांनी, त्यांनी व्हिडिओ शूट केला आहे. अप्रतिम व्हिडिओ शूट केला आहे त्यांनी. फोटोग्राफी पण खूप मस्त केले, कारण मी आज मस्त एंगेजमेंट एन्जॉय केले, कारण माझ्या हातात कॅमेरा असलं की बाकी काहीही मला सुचत.